जय शिवराय मित्रांनो, आपण पाहत आहात yojna express. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत खरीप हंगाम 2025चा पीक विमा नेमका कधी मिळणार, आकडेवारी कुठपर्यंत आली आहे, कोणत्या पिकांचे प्रयोग पूर्ण झाले आणि लाभ कधी येणार. शेतकरी बांधवांनो, पीक विमा मिळणार की नाही हे पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवालावर अवलंबून असतं. उंबरठा उत्पादनापेक्षा कमी उत्पादन निघाले तरच शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळतो. म्हणूनच सगळ्यांचे डोळे या अंतिम अहवालाकडे लागलेले आहेत. सध्या काही पिकांचे प्रयोग पूर्ण झाले आहेत. मूग, उडीद, बाजरी, मका या पिकांची आकडेवारी 15 नोव्हेंबरपासून कृषी आयुक्तालयाला पाठवली जात आहे. आता सगळ्यांचे लक्ष सोयाबीनच्या आकडेवारीकडे आहे. सोयाबीनचा अंतिम अहवाल 15 डिसेंबरपर्यंत शासनाकडे द्यायचा असतो. त्यानंतर शासन 31 डिसेंबरपर्यंत ही माहिती विमा कंपनीला देते आणि त्यानंतर विमा कंपनीने 3 आठवड्यांच्या आत पीक विमा देणे अपेक्षित आहे. म्हणजेच सोयाबीन शेतकऱ्यांना जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात विमा मिळण्याची शक्यता वाढते. कापूस आणि तूर पिकांसाठी कापणी प्रयोग फेब्रुवारीपर्यंत चालतात, कारण कापसाची पहिली वेचणी सुरू आणि दुसरी वेचणी बाकी असते, म्हणून या दोन्ही पिकांचा विमा थोडा उशिरा घोषित होतो. उत्पादनात मोठे नुकसान दिसून येईल. तालुका महसूल मंडळ स्तरावर आकडेवारी कमी असेल त्या भागातील पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीनसह इतर खरीप पिकांची आकडेवारी 15 डिसेंबरपर्यंत येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर जानेवारीत विमा मिळायला सुरुवात होऊ शकते. कापूस आणि तूरचा अहवाल मात्र फेब्रुवारीपर्यंत येईल.